आज आपण वेट लॉस करण्यासाठी टोमॅटो सूप कसं बनवायचं ते बघतो आहे. हॉटेल आणि रेस्टॉरंटमध्ये टोमॅटो सूपला दाटसर बनवण्यासाठी कॉर्नफ्लोअर घातलं जातं आणि गोडवटपणा आणण्यासाठी साखर घातल्या जाते. आज मी तुम्हाला weight loss soup दाखवणार आहे, त्यामुळे आपण यापैकी काही या सूपमध्ये घालणार नाही आहोत. हे सूप अतिशय हेल्दी पद्धतीने आपण कसं बनवायचं ते बघूया. तर इथे मी अगदी थोडं बटर घातलेलं आहे, तुम्ही गाईचं तूपही घालू शकता. अगदी थोडं घालायचं आहे. यामध्ये जिरे, एक कलमी म्हणजे दालचिनी घातलेली आहे, मिरे आणि 4 लसूण पाकळ्या, 1 इंचपेक्षा कमी आलं घालायचं, बीट घातलेलं आहे आणि 3 ते 4 मस्त पिकलेले लाल कलरचे टोमॅटो घालायचे, म्हणजे सूपला रंगही छान येतो आणि सूप खूप आंबट होत नाही. तुम्हाला हवं असेल तर बिया काढून घेऊ शकता, म्हणजे सूप खूप आंबट होणार नाही. सोबतच 1 ते 2 चिरलेले कांदे घालायचे आहे. आता यामध्ये मी पाणी घालते आहे, एकदा नीट परतून घेऊया. आता जसं मी तुम्हाला सांगितलं, हॉटेल आणि रेस्टॉरंटमध्ये सूपला गोडपणा आणण्यासाठी साखर घातल्या जाते, जी वजन झपाट्याने वाढवते आणि ज्यांना शुगरचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी सुद्धा योग्य नाही. त्यामुळे मी इथे किशमिश घातलेला आहे. तुम्ही इथे डेट्ससुद्धा घालू शकता किंवा गुळही घालता येईल. सेंदा मिठाचा वापर करायचा, साध्या मिठाचा वापर वेट लॉस करत असताना अजिबात करू नका. चव देण्यासाठी ऑर्गॅनो घालूया, म्हणजे अगदी हॉटेल रेस्टॉरंटसारखी चव सूपला येईल. सर्व नीट एकदा मिसळून घ्यायचं. परत मी यामध्ये पाणी घालते आहे, कारण सूप आपल्याला एकदम दाटसर नको आहे आणि टोमॅटो शिजायला सुद्धा थोडं पाणी लागणार आहे. आता कॉर्नफ्लोअरच्या ऐवजी आपण हेल्दी ऑप्शन घालणार आहोत, ते म्हणजे दलिया. तर पोहे खाण्याच्या चमच्याने एकच चमचा घातलेला आहे, यानी नीट याला दाटसरपणा येतो, खूप पातळ किंवा दाटसर असं सूप होत नाही. कोथिंबीर दांड्यासहित घालायची आणि मंद आचेवर 5 ते 7 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं. बघू शकता टोमॅटो पूर्णपणे मॅश व्हायला लागलेले आहे. आता आपण हे सर्व एकदा गार करून घेऊया आणि नंतर मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आता यामध्ये असलेली कलमी आणि मिरे जर तुम्हाला यावेळी वेगळे काढून घ्यायचे असेल तर काढून घेऊ शकता, नाही काढले तरीही चालेल. एकत्र वाटून घेतल्यानंतर या पद्धतीने चाळणीने गाळून घ्यायचं आहे, म्हणजे कुठलेही जर कडक पार्टिकल यामध्ये राहिलेले असतील तर ते वेगळे निघून जातील. ज्यांना PCOD आणि PCOS आहे, त्यामुळे वजन खूप वाढलेलं आहे आणि अजिबात कमी होत नाही आहे, त्यांनी आपल्या सूपमध्ये आणि डाएटमध्ये कलमीचा वापर म्हणजे दालचिनीचा वापर नक्की करा, खूप फायदा होतो. आता इथे मी खास घरी बनवलेलं वेट लॉस पावडर वापरते आहे. अगदी चिमूटभर वापरायचं आहे, जास्त वापरण्याची गरज नाही. तर हे वेट लॉस पावडर म्हणजे मॅजिकल असं काही नाही आहे. आपण आपल्या आहारामध्ये नेहमी जे घेतो ना तेच जिन्नस मी यामध्ये घातलेले आहे. जसं ओवा आहे, सोप आहे, फ्लॅक्सीड्स आहे आणि बरेचसे 3-4 जिन्नस मी यामध्ये घातलेले आहे आणि असं मिळून हे वेट लॉस पावडर मी तयार केलेलं आहे. जे गरम पाण्यासोबत जर तुम्ही घेतलं तर तुमचं डायजेशन खूप पटीने वाढून जातं आणि यामुळे वजनसुद्धा खूप झपाट्याने कमी होतं. तुम्हाला रेसिपी हवी असेल तर कमेंट नक्की करा. तर आता मी इथे गूळ घातलेला आहे, कारण टोमॅटो सूप आंबट असल्यामुळे ॲसिडिटी वाढण्याची भीती बऱ्याच प्रमाणात असते. तर इथे तुम्ही गुळाचा आणि किशमिशचा वापर टाळायचा असेल तर तुम्ही इथे डेट्सचा वापर म्हणजे खजूरचा वापर करू शकता.
तर इथे बघू शकता टोमॅटो सूप तयार झालेला आहे. दिसायला अगदी हॉटेल रेस्टॉरंटमध्ये असताना तसंच दिसते आहे, पण यामध्ये कॉर्नफ्लोअर किंवा साखरचा अजिबात वापर केलेला नाही आहे. अतिशय हेल्दी टोमॅटो सूप इथे तयार झालेला आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. येणाऱ्या वेट लॉस सूपच्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या पेजला फॉलो नक्की करा.